महादेवाच्या पिंडीसमोर आपण तीन वेळेस टाळी का वाजवतो माहीत आहे का तुम्हाला? आणि तुम्ही जर वाजवत नसाल तर आतापासून तुम्हीसुद्धा तीन वेळा टाळी वाजवत जा. तर ह्या तीन वेळा टाळी वाजवण्याचा काय अर्थ आहे हे आपण जाणून घेऊयात. तर जेव्हा आपण पहिली टाळी वाजवतो त्यावेळेस आपण शंकराला सांगत असतो की मी माझी उपस्थिती नोंदवून घे, आपण आपली उपस्थिती दर्ज करत असतो. त्यानंतर दुसरी टाळी म्हणजे आपले दुःख, वेदना, आपले प्रश्न आपण महादेवाला सांगत असतो आणि ते प्रश्न तुम्ही पूर्ण करा, माझं दुःख हरण करा, माझ्या समस्यांवर मार्ग काढा अशी विनंती आपण महादेवाला दुसरी टाळी वाजवून करत असतो. तिसरी टाळी म्हणजे की मला तुमच्या शरण घ्या असं आपण सांगत असतो. तर असं तीन टाळ्या वाजवण्याचं शास्त्र आपल्याला आढळतं. असं म्हटलं जातं की श्रीकृष्णाला संतानप्राप्ती होत नव्हती तेव्हा त्यांनी महादेवाची आराधना केली आणि तीन टाळ्या वाजवून पुत्रप्राप्तीसाठी त्यांनी मागणं घातलं आणि पुत्रप्राप्तीची इच्छा त्यांनी शंकराकडून पूर्ण करून घेतली होती. तर अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर टाळ्या वाजवत जा, तीन टाळ्या वाजवत जा. आणि हे शास्त्र तुम्हाला माहीत होतं का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय शंभो.